नमस्कार. आज आपण एक अशा कथेचा मागोवा घेणार आहोत जिथे एका खाजगी व्यापारी कंपनीने नकळतपणे एक साम्राज्य उभारलं.
आणि मग ब्रिटिश सरकारने तेच साम्राज्य नियंत्रणात आणण्यासाठी, चालवण्यासाठी आणि शेवटी संपवण्यासाठी शंभरहून अधिक वर्ष घालवली.
हो, आपल्याकडे सतराशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळातल्या ब्रिटिशकालीन कायद्यांची एक मोठी यादी आहे. पण ही फक्त कायद्यांची नावं नाहीत, तर ही भारताच्या सध्याच्या प्रशासकीय आणि राजकीय व्यवस्थेची अम, पायाभरणीची गोष्ट आहे.
अगदी. ही गोष्ट समजून घेताना हे लक्षात ठेवायला हवं की प्रत्येक कायदा हा आधीच्या कायद्याला दिलेली एक प्रतिक्रिया होती. एक समस्या सोडवण्यासाठी कायदा यायचा, पण तो नवीन समस्या निर्माण करायचा.
आणि या चुकांमधून शिकत, बदलत भारताची घटनात्मक चौकट हळूहळू आकार घेत होती. हा प्रवास म्हणजे निव्वळ तारखा नाहीत, तर सत्तेचा एक मोठा संघर्ष आहे.
बरोबर.
चला तर मग अगदी सुरुवातीपासून सुरू करूया. म्हणजे सतराशे त्र्याहत्तर. भारतात असं काय घडत होतं की लंडनमध्ये बसलेल्या ब्रिटिश संसदेला अचानक ईस्ट इंडिया कंपनीसारख्या एका व्यापारी कंपनीला नियंत्रित करण्याची गरज वाटू लागली?
हाच महत्वाचा प्रश्न आहे. वरकरणी सगळं छान दिसत होतं, पण आतून परिस्थिती खूप वेगळी होती. इथे एक मोठा विरोधाभास होता.
तो कसा?
असं की कंपनीचे कर्मचारी, ज्यांना नवाब म्हटलं जायचं, ते भारतातून अमाप संपत्ती लुटून इंग्लंडला परत जात होते आणि ऐशारामात जगत होते. पण दुसरीकडे तीच ईस्ट इंडिया कंपनी
दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर होती.
अगदी, आणि ब्रिटिश सरकारकडे कर्जासाठी अर्ज करत होती. हा प्रकार म्हणजे सरकारसाठी एक मोठी डोकेदुखी होती.
म्हणजे कंपनीचे नोकर श्रीमंत होत होते आणि कंपनी गरीब.
बरोबर. त्यामुळे सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट हा फक्त सुशासनासाठी नव्हता, तर तो त्या बेलगाम होत चाललेल्या कंपनीला नियंत्रणात आणण्याचा सरकारचा पहिला आणि खरं सांगायचं तर काहीसा अडाणी प्रयत्न होता.
अच्छा.
या कायद्याने बंगालच्या गव्हर्नरला अधिक अधिकार देऊन गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल बनवलं. वॉरेन हेस्टिंग्ज हे ते पहिले गव्हर्नर जनरल.
आणि मुंबई आणि मद्रासचे गव्हर्नर त्याच्या नियंत्रणाखाली आले. म्हणजे सत्तेचं पहिलं केंद्रीकरण इथे झालं की नाही?
हो, आणि याच कायद्याने कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना केली. पण हा पहिला प्रयत्न होता, त्यामुळे
यात काही त्रुटी असणारच.
खूप त्रुटी होत्या. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे गव्हर्नर जनरल आणि नवीन सुप्रीम कोर्ट यांच्यात अधिकारांवरून सतत संघर्ष व्हायचा. माझे अधिकार मोठे की तुझे, हा वाद इतका विकोपाला गेला की प्रशासनात गोंधळ निर्माण झाला.
म्हणजे सरकारचं नियंत्रण अजूनही कमकुवत होतं.
हो, हे स्पष्ट झालं होतं की या त्रुटी दूर करण्यासाठी एका अधिक कठोर कायद्याची गरज आहे.
आणि याच गरजेतून सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये पिट्स इंडिया ॲक्ट आला. त्याने नक्की काय बदललं?
या कायद्याने एक अतिशय हुशारीची गोष्ट केली. त्याने कंपनीच्या कामांची दोन भागात विभागणी केली.
व्यापारी आणि राजकीय.
वर नजर ठेवण्यासाठी लंडनमध्ये बोर्ड ऑफ कंट्रोल नावाची एक नवीन संस्था स्थापन झाली.
याला आपण सरकारचा एक पहारेकरी समजू शकतो.
बरोबर. यात ब्रिटिश मंत्रिमंडळातील वरिष्ठ सदस्य होते.
त्यांचं काम होतं कंपनीच्या भारतातील सर्व राजकीय, लष्करी आणि महसूल संबंधित निर्णयांवर देखरेख ठेवणे.
अच्छा, म्हणजे कंपनीच्या व्यापारी कामांवर कंपनीच्या स्वतःच्या डायरेक्टर्सचं नियंत्रण राहिलं, पण राजकीय बाबतीत कंपनी आता स्वतःची मालक राहिली नव्हती. सरकारचा थेट अंकुश आला.
अगदी. इथून पुढे कंपनी ब्रिटिश साम्राज्याचे एक साधन बनली, एक व्यापारी संस्था राहिली नाही. हा बदल खूप खूप मोठा होता.
यानंतरच्या काळात तर कंपनीचा व्यापारी चेहरा पूर्णपणे पुसून टाकला गेला. पुढचे काही कायदे, ज्यांना आपण चार्टर ॲक्ट्स म्हणतो, ते याच दिशेने गेले. अठराशे तेराच्या कायद्याने काय झालं?
अठराशे तेरापर्यंत इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती झाली होती. तिथे अनेक नवीन व्यापारी तयार झाले होते, ज्यांना भारतात व्यापार करायचा होता.
आणि ते ईस्ट इंडिया कंपनीच्या मक्तेदारीमुळे नाराज होते.
बरोबर. त्यांच्या दबावामुळे अठराशे तेराच्या कायद्याने कंपनीची व्यापारी मक्तेदारी जवळपास संपवली. फक्त चहा आणि चीनसोबतचा व्यापार वगळता इतर सर्व ब्रिटिश व्यापाऱ्यांना भारतात व्यापार करण्याची परवानगी मिळाली.
आणि अठराशे तेहतीसच्या कायद्याने तर कंपनीचं दुकानच बंद केलं म्हणायचं.
हो, अठराशे तेहतीसच्या कायद्याने कंपनीची सर्व व्यापारी कामं बंद केली आणि तिला एक पूर्णपणे प्रशासकीय संस्था बनवलं.
आणि याच कायद्याने एक महत्वाचा बदल केला.
हो, तो म्हणजे बंगालचा गव्हर्नर जनरल आता गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया बनला. लॉर्ड विल्यम बेंटिक हे पहिले गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया.
म्हणजे आता संपूर्ण ब्रिटिश भारतासाठी एक केंद्रीय प्रशासन आणि कायद्याची संकल्पना मूळ धरू लागली होती.
अगदी.
आणि याच काळात भारतीयांसाठी प्रशासनाचे दरवाजे उघडण्याचा एक छोटा प्रयत्न झाला, नाही का?
हो, तो अठराशे त्रेपन्नच्या चार्टर ॲक्टमध्ये झाला.
हां.
या कायद्यानं इंडियन सिव्हिल सर्व्हिस म्हणजे I C S साठी स्पर्धा परीक्षा सुरू करण्याची शिफारस केली. पण ह्यात एक मेख होती.
काय होती ती?
ही परीक्षा तांत्रिकदृष्ट्या भारतीयांसाठी खुली होती, पण ती फक्त लंडनमध्ये व्हायची.
अच्छा.
अभ्यासक्रम पूर्णपणे युरोपीय शिक्षणावर आधारित होता आणि परीक्षेला बसण्याची कमाल वयोमर्यादा खूप कमी होती. म्हणजे ही एक अशी व्यवस्था होती जी भारतीयांना आत येऊ देत असल्याचा देखावा करत होती, पण प्रत्यक्षात
त्यांना बाहेर ठेवण्यासाठीच तयार केली होती.
खरंय.
पण यानंतर लवकरच एक अशी घटना घडली ज्याने या सगळ्या व्यवस्थेलाच एक मोठा हादरा दिला.
अठराशे सत्तावन्नचा उठाव.
हो, या उठावानंतर ब्रिटिश सरकारला हे कळून चुकलं की कंपनीच्या हातात भारताचा कारभार ठेवणं आता धोकादायक आहे.
बरोबर. अठराशे सत्तावन्नचा उठाव हा एक निर्णायक क्षण होता. यानंतर ब्रिटिश सरकारनं अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार कायदा आणला. या एका कायद्यानं जवळजवळ शंभर वर्ष राज्य करणारी ईस्ट इंडिया कंपनी इतिहास जमा झाली.
आणि भारताचा कारभार थेट ब्रिटिश राजघराण्याच्या, म्हणजे क्वीन व्हिक्टोरियाच्या हातात गेला.
अगदी.
तर या मोठ्या बदलाचा सारांश असा: कंपनी राजवट संपली, थेट ब्रिटिश राजवट सुरू झाली आणि गव्हर्नर जनरल हे पद जाऊन
व्हाईसरॉय हे नवीन पद तयार झालं.
जो थेट राणीचा प्रतिनिधी होता. आतापर्यंतच्या चर्चेतला हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा टप्पा आहे.
हो, आणि भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग हेच भारताचे पहिले व्हाईसरॉय बनले.
आणि भारताचा कारभार लंडनमधून भारत मंत्री या पदाद्वारे चालवला जाणार होता.
हो, म्हणजे संपूर्ण नियंत्रण आता थेट ब्रिटिश सरकारकडे गेलं होतं.
कंपनी राजवट संपल्यानंतर भारतीयांना प्रशासनात थोडंफार स्थान देण्याचे प्रयत्न सुरू झाले. अठराशे एकसष्टच्या भारतीय परिषद कायद्याने याची सुरुवात झाली असं म्हणता येईल.
हो, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रजांना हे जाणवलं होतं की भारतीयांना पूर्णपणे सत्तेबाहेर ठेवून राज्य करणं शक्य नाही.
धोकादायक आहे.
हो, त्यामुळे अठराशे एकसष्टच्या कायद्याने पहिल्यांदा कायदेमंडळात काही भारतीयांना अशासकीय सदस्य म्हणून नामनिर्देशित केलं गेलं.
जरी हे सदस्य निवडलेले नसले आणि त्यांना फारसे अधिकार नसले, तरीही एक सिम्बॉलिक सुरुवात होती.
अगदी. आणि याच कायद्याने आजच्या मंत्रिमंडळ पद्धतीचा पाया रचला, ती पोर्टफोलिओ पद्धत.
म्हणजे व्हाईसरॉयच्या काउन्सिलमधील प्रत्येक सदस्याला एक विशिष्ट खातं, जसं की गृह, महसूल किंवा अर्थ, वाटून दिलं गेलं.
हो, यामुळे प्रशासकीय कामाला गती आली. यानंतर अठराशे ब्याण्णवच्या कायद्याने अजून काही छोटे अधिकार दिले, जसे की अर्थसंकल्पावर चर्चा करण्याचा अधिकार. पण खरा बदल घडवणारे किंवा वादग्रस्त ठरलेले कायदे यानंतर आले.
आणि त्यातलाच एक म्हणजे एकोणीसशे नऊचा मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा. असं म्हणतात की या कायद्याने भारतीय राजकारणाची दिशाच बदलून टाकली.
हो, कारण या कायद्याने मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे सेपरेट इलेक्टोरेट्स निर्माण केले.
याचा अर्थ असा होता की मुस्लिम मतदार फक्त मुस्लिम उमेदवारालाच मत देऊ शकत होते.
आणि मुस्लिम उमेदवार फक्त त्यांच्यासाठीच राखीव जागेवर उभा राहू शकत होता.
पण इंग्रजांना ही स्वतंत्र मतदारसंघाची संकल्पना आणण्याची गरज का वाटली? हा अल्पसंख्याकांच्या हक्कांचे रक्षण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न होता, जसा त्यांनी दावा केला, की यामागे काहीतरी वेगळी राजकीय रणनीती होती?
हाच कलीचा मुद्दा आहे. वरकरणी हे अल्पसंख्याकांच्या हिताचे वाटत असले तरी यामागे फोडा आणि राज्य करा ही स्पष्ट रणनीती होती.
अच्छा.
भारतात वाढत्या राष्ट्रीय भावनेला आणि हिंदू मुस्लिम ऐक्याला सुरुंग लावण्याचा हा एक पद्धतशीर प्रयत्न होता. या एका निर्णयाने भारतीय समाजात आणि राजकारणात धार्मिक विभाजनाची बीजे पेरली.
ज्याचे अत्यंत विनाशकारी परिणाम पुढे भारताच्या फाळणीत झाले.
खरं आहे.
यानंतर पुढचा मोठा टप्पा आला एकोणीसशे एकोणीसमध्ये मॉन्टॅग्यू चेम्सफोर्ड सुधारणा. या कायद्याने प्रांतांमध्ये एक विचित्र आणि गुंतागुंतीची द्वैध शासन पद्धती म्हणजे डायार्ची आणली.
ही संकल्पना नेमकी काय होती?
याला समजून घेण्यासाठी एक सोपं उदाहरण घेऊया.
हां.
समजा तुम्हाला घर चालवायची जबाबदारी दिली, पण तिजोरीच्या चाव्या मात्र दुसऱ्याकडे ठेवल्या.
हां हां.
एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने प्रांतांमध्ये हेच केलं.
म्हणजे?
म्हणजे प्रांतीय विषयांची दोन भागांत विभागणी केली, आरक्षित आणि हस्तांतरित. पोलीस, न्याय, महसूल यांसारखे महत्त्वाचे आणि पैसा असलेले विषय गव्हर्नरने स्वतःकडे आरक्षित ठेवले.
आणि शिक्षण, आरोग्य, स्थानिक स्वराज्य संस्था यांसारखे कमी महत्वाचे विषय भारतीय मंत्र्यांकडे हस्तांतरित केले.
बरोबर. जास्त जबाबदारीचे पण कमी अधिकारांचे.
म्हणजे हे असं होतं की भारतीय मंत्र्यांना शाळा आणि दवाखाने चालवायला सांगितले, पण त्यासाठी लागणारा पैसा आणि कायदा सुव्यवस्था मात्र इंग्रजांच्या हातात होती.
अगदी.
भारतीय मंत्री जनतेला जबाबदार होते, पण त्यांच्या हातात खरे अधिकारच नव्हते.
अगदी बरोबर. ही व्यवस्था म्हणजे स्वशासनाकडे एक पाऊल आहे असं भासवण्यासाठी तयार केली होती, पण खरी सत्ता इंग्रजांच्याच हातात होती. साहजिकच ही पद्धत पूर्णपणे अयशस्वी ठरली.
सरकार कायदा याला भारतीय राज्यघटनेची ब्लू प्रिंट किंवा मूळ आधार मानलं जातं. असं का?
कारण आजच्या आपल्या संविधानातील अनेक महत्त्वाच्या गोष्टींची मुळं या कायद्यात आहेत. हा एक प्रचंड मोठा आणि तपशीलदार दस्तऐवज होता.
हो, या कायद्याने पहिल्यांदा अखिल भारतीय संघराज्यात्मक रचनेचा प्रस्ताव दिला, ज्यात ब्रिटिश प्रांत आणि संस्थाने एकत्र येतील. प्रांतांना अधिक स्वायत्तता देण्यात आली.
आणि तिथली फसलेली द्वैध शासन पद्धती संपवून जबाबदार सरकार स्थापन करण्याची तरतूद केली.
हो, आणि आर्थिक आणि न्यायिक क्षेत्रातही मोठे बदल झाले, नाही का?
हो, आणि ते बदल आजही आपल्यासोबत आहेत.
बरोबर. याच कायद्यानुसार नाईन्टीन थर्टी फाईव्हमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आरबीआयची स्थापना झाली, जी आजही देशाची मध्यवर्ती बँक आहे.
तसेच दिल्लीत फेडरल कोर्टाची स्थापना झाली, जे स्वातंत्र्यानंतर भारताचे सुप्रीम कोर्ट बनले. अगदी. आपली आजची प्रशासकीय रचना, केंद्र राज्य संबंध आणि न्यायालयीन व्यवस्था या सगळ्यावर या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचा खूप मोठा प्रभाव आहे.
आणि अखेरीस तो क्षण आला ज्याची संपूर्ण देश वाट पाहत होता, भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस.
हो, या कायद्याने ब्रिटिश सत्तेचा दोनशे वर्षांचा अंमल अधिकृतरित्या संपवला. पंधरा ऑगस्ट नाईन्टीन फोर्टी सेव्हन रोजी भारत एक स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र बनले.
वायसरॉय पद रद्द झाले.
हो, पण याच कायद्याने एक मोठी जखमही दिली.
ती म्हणजे भारत आणि पाकिस्तान अशी देशाची फाळणी.
बरोबर. दोन्ही देशांना स्वतःची घटना तयार करण्याचे पूर्ण अधिकार देण्यात आले आणि एका मोठ्या साम्राज्याचा अंत झाला.
तर हा होता सतराशे त्र्याहत्तर पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा भारतीय घटनात्मक कायद्यांचा प्रवास.
ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण ठेवण्याच्या एका छोट्या पावलापासून ते भारताच्या स्वातंत्र्यापर्यंतचा हा प्रवास खरोखरच थक्क करणारा आहे.
हो, प्रत्येक कायदा कसा पुढच्या कायद्याची पार्श्वभूमी तयार करत होता आणि त्यातूनच आजची व्यवस्था कशी घडत गेली हे पाहणं खरंच खूप रंजक आहे.
अगदी.
आजचा हा आढावा संपवताना एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे राहतो. आपण पाहिलं की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याला भारतीय राज्यघटनेचा मुख्य आधार म्हटलं जातं.
हं.
याचा अर्थ आपली आजची प्रशासकीय, कायदेशीर आणि राजकीय व्यवस्था ही मूळतः वसाहतवादी काळात राज्य करण्यासाठी तयार केलेल्या चौकटीवर उभी आहे. तर मग प्रश्न हा आहे की एकविसाव्या शतकातील एका स्वतंत्र लोकशाही देशाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ही ब्रिटिशकालीन चौकट किती योग्य आहे?
ती भारताच्या प्रगतीसाठी पूरक ठरत आहे की काही ठिकाणी अडथळा ठरत आहे?
हो, याचा विचार नक्की करायला हवा.